नमस्कार, kokani thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर सण म्हटला की त्याच्याबरोबर गोडाधोडाचे पदार्थ आलेच आणि प्रत्येक सणाला त्याचं एक विशेष महत्त्व आहे. होळीला जशी पुरणपोळी तसंच गुढीपाडव्याला खूप वेळेला श्रीखंड आणि पुरीचा चविष्ट बेत आखला जातो. चला तर मग पाहूया श्रीखंडाची साहित्य आणि कृती. अगदी दही लावण्यापासून सर्व साहित्य आणि कृती मी सांगणार आहे. तर या इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. फुल फॅट मिल्क घ्यायचं आहे आणि पाणी न घालता दूध तापवून घ्यायचं, त्याच्यामुळे घट्ट असं दही लागतं. तर यातला जो पाण्याचा अंश आहे तो पूर्ण आटला पाहिजे, दुधातला सुद्धा पाण्याचा जो अंश आहे तो. तर त्यासाठी दूध आधी उकळायला ठेवायचं आणि उकळी आल्यानंतरसुद्धा एक 5 ते 7 मिनटं अजून उकळून घ्यायचं, म्हणजे दूध बऱ्यापैकी जरासंच आटतं पण त्याला घट्टपणा येतो आणि दही त्याच्यामुळे छान लागतं. तर इथे तुम्ही बघू शकता आता दुधाला उकळी आलेली आहे. या स्टेजनंतर अजून एक 5 ते 7 मिनटं किंवा 10 मिनटं ठेवलं तरी चालेल. बऱ्यापैकी पाण्याचा दुधातला अंश जो आहे तो निघून गेला पाहिजे. अशा रीतीने आपण दूध तापवून घ्यायचं आहे. तर आता इथे एक 5 ते 7 मिनटानंतर तुम्ही बघू शकता की सायसुद्धा व्यवस्थित आलेली आहे आणि दूधसुद्धा अगदी किंचित पण आटलेलं वाटतंय. आता हे दूध कोमट व्हायला ठेवायचं आणि दूध कोमट झालं की त्याचं दही लावण्यासाठी घ्यायचं. तर डाएटसाठी दही लावत असाल तर साय काढून टाकायची आणि श्रीखंडासाठी करतोय त्याच्यामुळे ही साय वगैरे मी सगळं वापरणार आहे, त्याच्यामुळे त्याला गोडवा पण येतो आणि चव पण चांगली येते. तर या ठिकाणी मी एक काचेचं भांडं घेतलं आहे. दूध शक्यतो काच, चिनी माती किंवा स्टीलच्या भांड्यातच लावावं. प्लास्टिकच्या भांड्यात पण थोडासा वास मारतो आणि बाकी कुठल्याही धातूच्या भांड्यामध्ये दही लावू नये. इथे विरजण घेतलं आहे, तर हे विरजण डेअरीमधून आणलेलं आहे. कुठलंही अमूल किंवा जे पॅक्ड असतं दही त्यातलं दही नाही आहे, त्याचं दही किंवा विरजण व्यवस्थित लागत नाही, म्हणून हे डेअरीमधून आणलेलं विरजण आहे की जे गोड आहे, त्याला आंबूस वगैरे काही वास येत नाही आणि चवीलासुद्धा गोड आहे. तर हे दही मी इथे थोडंसं फेटून घेतलं आहे आणि आता याचं मी विरजण लावून घेणार आहे. तर विरजण लावण्यासाठी फक्त भांड्यामध्ये मी एक 2 चमचे दही घेतलं आहे आणि ते भांड्याच्या कडेला लावून घेणार आहे मी. तर दुसरा अजून एक प्रकार आहे, काही लोकं दुधामध्ये अशा प्रकारे फेटलेलं दही घालतात आणि रवीने घुसळून घेतात, तसं लावलं तरी चालेल, पण ही पद्धतसुद्धा खूप सोपी आहे. फक्त कडेने विरजण लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण जे कोमट केलेलं दूध आहे ते घालून घ्यायचं. लक्षात ठेवण्यासारखी फक्त एकच गोष्ट की विरजण हे सुद्धा रूम टेम्परेचरलाच असलं पाहिजे आणि दूध जे आहे ते कोमट असलं पाहिजे. गार वगैरे विरजण लावायचं नाही आहे आणि विरजण गोडं असावं, आंबूस वास येणारं किंवा अति आंबट किंवा अति जुनं नसावं.
तर या ठिकाणी मी जे दूध तापवून घेतलं होतं ते सगळं यात घालून घेते. त्यातली जी साय वगैरे होते ती सगळी काढून मी चमच्याने या दुधामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता हे दूध अशाच प्रकारे जे विरजण लावलेलं दूध आहे ते दही होण्यासाठी एखाद्या कोपऱ्यात किंवा ज्या ठिकाणी बऱ्यापैकी वॉर्म असेल अशा जागेवर ठेवून द्यायचं. सध्या उन्हाळा चालू आहे त्याच्यामुळे दही बऱ्यापैकी पटकन लागेल. 8 ते 10 तासामध्ये दही व्यवस्थित लागलं जातं. आता मी इथे कोपऱ्यात ठेवून देणार आहे फक्त आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला आणि न हलवता बाजूला काढून ठेवायचं. जास्त गरमी नसेल आणि दही लावायचं असेल तर अशा वेळेला नुसतं मायक्रोवेव्हमध्ये किंवा ओव्हनमध्ये जरी किंवा एखाद्या कपाटामध्ये घालून ठेवलं तरी चालतं. आता बघू शकता इथे आपलं दहीसुद्धा तयार आहे आणि दहीसुद्धा चवीला गोड आहे, कारण विरजणसुद्धा गोड होतं आणि आपण दूधसुद्धा थोडंसं आटवून घेतलेलं होतं. आत्ता ह्याचा आपण चक्का करायला घेऊया. आता चक्का करण्यासाठी मी खाली एक भांडं घेतलं आहे पसरट, त्यावरही चाळण किंवा जाळी घालून घेतलेली आहे. सुती किंवा मलमल कपडाच घ्यायचा, त्याच्यामुळे दही गाळलं व्यवस्थित जातं आणि गाळल्यानंतरसुद्धा चिकटत नाही. सर्व दही त्यात घालून घेतल्यानंतर थोडंसं अगदी अलगद प्रेशर देऊन त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि नंतर एक पुरचुंडी बांधायची आणि त्या पुरचुंडीवर एखादी जड वस्तू ठेवून हे दही निथळण्यासाठी त्यातलं पाणी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. बाहेर ठेवलं तर दही आंबट होणार, त्याच्यामुळे कंपल्सरी दही निथळण्यासाठी त्यातलं पाणी फ्रीजमध्येच ठेवून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे पाणी निथळलं जातं पुरचुंडी बांधल्या बांधल्या. मध्येच एखादा तास झाल्यानंतर थोडीशी पुरचुंडी हलवली किंवा दही थोडंसं मिक्स करून परत त्याच्यावर एखादी जड वस्तू, दगड किंवा जो आपला खलबत्ता असतो तो ठेवूनसुद्धा चालेल. तर इथे मी खलबत्ता ठेवून दिला होता, रात्रभर मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं आणि सकाळी आता बघते तर व्यवस्थित चक्का आपला तयार आहे. हे जे पाणी आहे ते सुद्धा पौष्टिक असतं, फेकून द्यायचं नाही. पीठ मळताना सुद्धा याचा उपयोग चांगला होतो किंवा अगदीच नाही तर आमटीमध्ये सुद्धा टाकलं तरी चालतं. आता या ठिकाणी बघू शकता की आपला चक्का जो आहे तो अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे, घट्टसर आहे, मऊसूत आहे आणि त्याला दह्यासारखा आंबट वगैरे वास मारत नाही आहे. अगदी वासाने सुद्धा आपल्याला कळेल की हे गोडूसच आहे आणि अगदी मऊसूत झालेलं आहे, त्याचं टेक्स्चरसुद्धा अगदी सॉफ्ट आहे. तर आता हा चक्का जो आहे तो व्यवस्थित सॉफ्ट वगैरे झालेला आहे, पण काही वेळेला ना वस्त्रगाळसुद्धा करतात हे, म्हणजे घट्ट कापड बांधून ते हाताने वरती पसरवून घ्यायचं आणि त्याचा गाळ जो खाली येतो तो अतिशय व्यवस्थित स्मूथ असतो. कापडाऐवजी आपण जी मैद्याची चाळण आहे तीसुद्धा वापरू शकतो, त्याच्यामुळे जे श्रीखंड आहे ना ते अतिशय सॉफ्ट होतं.
इथे आपलं ऑलरेडी खूप स्मूथ आहे, त्याच्यामुळे मला त्याची गरज नाही वाटत आहे. आता हा जो चक्का आहे यात मी तुम्हाला दोन प्रकारची श्रीखंड करून दाखवणार आहे. एक म्हणजे वेलची आणि जायफळयुक्त श्रीखंड जे आपलं पारंपरिक पद्धतीचं आहे, आणि दुसरं म्हणजे गुलकंद फ्लेवरचं श्रीखंड. त्याची चवसुद्धा अप्रतिम लागते. तर अर्ध मी गुलकंदाचं श्रीखंड करणार आहे आणि अर्ध वेलची आणि जायफळीचं. तर सगळ्यात पहिलं वेलची पावडर घालून घ्यायची यात पाव चमचा. आता मी कमी क्वांटिटी घेतली त्याच्यामुळे कमी वेलची पावडर लागले, जास्त क्वांटिटी घेतली तर जास्त लागेल. या ठिकाणी फ्रेश जायफळ आपण किसून घालायची आहे. पावपेक्षासुद्धा कमी होईल एवढी ही जायफळीची पूड मी घेतलेली आहे इथे. आणि आता चक्का जो आहे आपला तो गोड आहे, त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण जास्त नसेल तरी चालेल. शुगर फ्री लोकांसाठी स्टिविया किंवा शुगर फ्री जे मिळतं बाजारात ते टाकून चालेल एखादा चमचा. आणि इथे आपण रेग्युलर पिठी साखर वापरतोय. चक्का गोड असल्यामुळे मी फक्त 2 चमचे वापरले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आता हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. याच्यामध्ये हवं असेल तर केसरचं थोडंसं दूध म्हणजे अर्धा चमचा दुधामध्ये केसर भिजवून ते सुद्धा यात घातलं तरी चालेल. हे अंदाजे पाव किलो वगैरे श्रीखंड होतं, तर हे पाव किलोचं प्रमाण समजून त्यानुसार आपण किती चक्का घेतला आहे तसं आपण साखरेचं, वेलची पावडर आणि जायफळ पावडर यांचं प्रमाण वाढवू शकता. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्याच्यामुळे सुद्धा श्रीखंडाला एक व्यवस्थित मऊसूत आणि क्रीमी टेक्स्चर येतं. आता तुम्ही बघू शकता इथे श्रीखंड आपलं तयार आहे. तर या ठिकाणी मला ना ह्याच्यामध्ये बदामाचे काप थोडेसे असलेले आवडतात. तुम्हाला काजू बदाम जे काही घालायचं आहे ते तुम्ही घालू शकता. मी इथे फक्त बदामाचे काप वापरलेले आहेत. आणि आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं. आपलं वेलची आणि जायफळयुक्त असं श्रीखंड तयार आहे. चवीला अतिशय अप्रतिम लागतं. तर अशा प्रकारे श्रीखंड नक्की करून पहा. आता पुढची श्रीखंडाची रेसिपी गुलकंद श्रीखंड. चला तर मग याचंसुद्धा साहित्य आणि कृती पाहूयात. तर त्यासाठी मी जो चक्का बाजूला काढून ठेवलेला होता तो घेतलेला आहे. तर आता आपण घरगुती बनवतोय त्याच्यामुळे मी कुठलाही कलर किंवा काहीही यात प्रिझर्वेटिव्ज वगैरे वापरणार नाही आहे. गुलकंद माझ्याकडे अवेलेबल नव्हता घरचा, म्हणून मी बाहेरचा घेतला आहे. तुमच्याकडे घरचा गुलकंद असेल तर आपल्या आवडीप्रमाणे गुलकंद यात घालून घ्यायचा. तर पाव किलोचा चक्का या प्रमाणासाठी मी 1 ते 1.5 चमचा गुलकंद घेतलेला आहे. तर आता गुलकंद अख्खा आहे. काही काही लोकांना गुलाबाच्या पाकळ्या वगैरे दाताखाली आलेल्या आवडत नाहीत, त्यांनी हा चाळणीवरती व्यवस्थित आपण पुरण पाडतो त्याप्रमाणे करून घ्यायचा, म्हणजे गुलकंदाचा फ्लेवर पण येईल आणि दाताखाली गुलाबाच्या पाकळ्या वगैरे येणार नाहीत. आता गुलकंदामध्ये ऑलरेडी साखर असते, गोडव्याला असतो, त्याच्यामुळे मी 1 चमचा साखर यात घालून घेतलेली आहे आणि आपलं इथे गुलकंदाचं श्रीखंडसुद्धा तयार आहे. या ठिकाणी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कलर घालू शकता गुलाबी रंगाचा आणि अगदीच फ्लेवर कमी वाटत असेल किंवा वासासाठी म्हणून तुम्ही रोज इसेन्स घालू शकता. मी या ठिकाणी यातलं काहीही केलेलं नाही आहे, जितकं शक्य आहे तितका फ्लेवर जास्त आणि आर्टिफिशियल गोष्टी कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे आपलं गुलकंदाचं श्रीखंड पण तयार झालेलं आहे. तर श्रीखंड ही अतिशय बनवायला सोपी अशी पाककृती आहे, चवीला उत्तम लागते आणि श्रीखंड पुरी हे एक असं कॉम्बिनेशन आहे ना की भल्या भल्यांना ना मोहात पाडतं. तर या गुढीपाडव्याला या श्रीखंडाच्या रेसिपीज नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या kokani_thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.